जिल्हा परिषद पंचायत समिती अधिनियम 1961 मध्ये काल महाराष्ट्राच्या महायुती सरकारने अध्यादेश काढून काही सुधारणा केलेल्या आहेत. बऱ्याच जणांच्या त्या सुधारणा लक्षात आलेल्या नाहीत, परंतु स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आता सुरू आहेत. त्या निवडणुकीमध्ये जर एखाद्या उमेदवाराला छाननीमध्ये एखाद्याचा अर्ज बाद झाला किंवा निवडणूक निर्णय अधिकाऱ्याचा निर्णय मान्य नसेल आणि त्याला जर अपिलात जायचं असेल, कोर्टात जायचं असेल, तर आता अशा उमेदवाराला कुठल्याही पद्धतीने कोर्टात जाता येणार नाही. अशा पद्धतीची सुधारणा महायुती सरकारने हुकुमशाही प्रवृत्तीने त्या ठिकाणी काढलेली आहे. ही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये ज्या ज्या उमेदवारांना आता याच्यामध्ये अपिलात जायचं असेल तर ते जाता येणार नाही. ही सरळ सरळ लोकशाहीमध्ये हुकुमशाही केलेली आहे आणि महायुती सरकारमधल्या या घटक पक्षांनी याला जो काय पाठिंबा दिला, राज्य प्रशासनाने सुद्धा, विधी व न्याय विभागाने सुद्धा या बेकायदा कृतीला पाठिंबा दिला, याचा आम्ही तीव्र निषेध करतो. महाराष्ट्र राज्य सरकारने हा जो सुधारणा अध्यादेश काढलेला आहे हा तात्काळ मागे घ्यावा, अशा प्रकारची आमची मागणी आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आता होणार आणि त्याच्यानंतर पुढच्या अधिवेशनामध्ये हा अध्यादेश मंजुरीसाठी ठेवला जाणार, तोपर्यंत निवडणुका होऊन जाणार. ही सरळ सरळ हुकुमशाही आहे, चिटिंग आहे. महायुती सरकारने, विशेषतः भारतीय जनता पार्टीने, मुख्यमंत्र्याने या हुकुमशाहीचा जो काय प्रकार केलेला आहे त्याचा आम्ही सर्वजण तीव्र निषेध करतो. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने याचा आम्ही धिक्कार करतो.